मित्रांनो, पिंपरी चिंचवड महानगरपालिका प्रशासनानं नवीन प्रारूप विकास आराखडा तयार केला. त्यासाठी हरकती आणि सूचनाही मागवण्यात आल्यात. एवढंच नव्हे तर एकूण हा प्रारूप आराखडा अजूनही अंतिम केलेला नाही हेही स्पष्ट आहे. पण येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीच्या दृष्टिकोनातून विकास आराखड्यावरून कहीं पे निगाहे कहीं पे निशाना असा अजेंडा राबवण्याचा प्रयत्न काही समाज माध्यमं आणि काही राजकीय संधी साधू करताना दिसून येत आहेत. एवढंच नाही तर प्रत्येक मुद्द्यावरून पिंपरी चिंचवडकरांची एकूणच दिशाभूल करण्याचा जणू काही विडाच काही मंडळींनी उचललेला आपल्याला पाहायला मिळतोय. पण नेहमीप्रमाणे Mahaenews आपल्या माध्यमातून प्रत्येक वेळी अशा फेक नॅरेटिव्हच्या विरोधात ठाम भूमिका घेत आली आहे आणि आताही आम्ही डीपीच्या संदर्भात दूध का दूध आणि पाणी का पाणी करणारच आहोत. काही दिवसांपूर्वी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीमध्ये आपल्या भोसरी विधानसभेतील चिखलीमध्ये एका जाहीर कार्यक्रमात आमदार महेश लांडगे यांनी केलेलं वक्तव्य तुम्हाला माहिती असेलच. आमदार महेश लांडगे म्हणाले होते की डीपी बाबत पॉडकास्ट आणि सोशल मीडिया चालवणाऱ्यांचा मेंदू अमेरिकेत प्रदर्शनासाठी ठेवला पाहिजे. महेश लांडगे यांचं हे सूचक विधान पिंपरी चिंचवडकरांनी खरंच ध्यानात घ्यायला पाहिजे. आता यातली नक्की वस्तुस्थिती काय ते आपण जाणून घेऊया. रुपीनगर तळवडे या भागामध्ये रेड झोन आढळतो. म्हणजेच एकूणच या भागामध्ये रेड झोन असल्यामुळं या परिसरामध्ये वेगवेगळी विकास कामं आणि आरक्षणांच्या विकासाला अनेकदा वेगवेगळ्या प्रकारच्या मर्यादा येतात. त्यातच आता तेथील घारजाई माता मंदिरावरून 24 मीटर रस्ता आरक्षित केलाय. त्यामुळं मंदिर पाडण्यात येईल. भाविकांचं श्रद्धास्थान असलेलं हे मंदिर आता जमीनदोस्त होणार असं सांगत तिथल्या स्थानिक नागरिकांना भडकावण्यात येत आहे. अगदी बाबरी मशीद ज्यावेळेस पडली त्यावेळी जसा देशव्यापी प्रश्न निर्माण झाला तशाच एक प्रकारे या ठिकाणी सुद्धा ठिकठिकाणी बैठका बोलवल्या जात आहेत, मिटिंगा घेतल्या जात आहेत आणि एकूणच लोकांना भुलवण्याचा प्रयत्न सुरू आहे. टार्गेट कोण तर सत्ताधारी भाजपा आणि या सगळ्याला खतपाणी कोण घालतंय हे वेगळं सांगायला नको. मित्रांनो, घारजाई माता मंदिराचा प्रश्न राजकीय प्रश्न मुळीच नाही. आम्ही याबाबत माहिती घेतली. 2008-2009 मध्ये मंजूर झालेल्या विकास आराखड्यामध्येच या रस्त्याच्या आखणीमध्ये मंदिर बाधित होतंय. म्हणजेच आजपासून सुमारे 17 वर्षांपूर्वी जो विकास आराखडा मंजूर झाला त्यामध्येच घारजाई मंदिर बाधित झाले.
पण तो रस्ता शिफ्ट करावा किंवा त्या आरक्षणामध्ये बदल करावा असं त्यावेळेच्या सत्ताधाऱ्यांना अजिबात वाटलं नाही आणि त्यामध्ये कोणताही बदल झाला नाही. एवढंच नाही तर मंजूर डीपी मध्ये बाधित असताना सुद्धा भाजपाच्या सत्ता काळात घारजाई मंदिरावर कोणतीही कारवाई झाली नाही. मग आत्ताच भाजपा सरकारमध्ये कारवाई होईल असं पिल्लू नक्की का सोडलं जातंय? तर मित्रांनो, समजून घ्या, महानगरपालिका निवडणुका तोंडावर आल्यात आणि हे सगळं करण्यामागं तेच कारण आहे. मित्रांनो, जुन्या डीपी मध्ये घारजाई देवी मंदिराच्या ठिकाणी स्पष्टपणे इंग्रजीतील टी म्हणजेच टेम्पल असा उल्लेख दिसतो. त्यामध्ये मंदिर बाधित आहे. जो डीपी 2008-9 मध्ये मंजूर केला आहे, आता नव्या डीपीत एम असा उल्लेख आढळतो. जुना डीपी आणि नवा डीपी याची तुलनात्मक पाहणी केली तर मंदिर जिथे आहे तिथेच दाखवण्यात आले आहे. मग मंदिर पाडण्यासाठी 80 फूट रस्ता शिफ्ट केला, हा जावई शोध नक्की कुणी लावला आणि कशासाठी? हे सगळं करण्यामागं लोकांची डोकी भडकवणं हे एक कारण आहे का, असा प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतो. नव्या डीपी मध्ये पूर्वीच्याच मंजूर डीपी प्रमाणे रस्त्याची आखणी दर्शवण्यात आली आहे, पण पूर्वीचा रस्ता 80 फूट शिफ्ट केला असा जावई शोध काही लोकांनी लावलाय. त्यामुळे मित्रांनो, हा सर्व प्रकार एकंदरीतच चर्चेत आला. खरं तर हा रस्ता आधी मंजूर झालेल्या विकास योजनेप्रमाणेच कायम आहे. मंदिर बाधित व्हावे म्हणून 80 फूट रस्ता शिफ्ट केला हा निव्वळ फेक नरेटिव्ह आहे. वस्तुस्थिती तशी अजिबात नाही आणि जे कोणी अशा पद्धतीचा फेक नरेटिव्ह पसरवत आहे अशा लोकांना साक्षात घारजाई माता सुबुद्धी देवो असंच या निमित्तानं म्हणावं लागेल. कारण विकास आराखड्यामध्ये कुठल्याही प्रकारच्या धार्मिक किंवा प्रार्थना स्थळांसाठीचं आरक्षण नसतं. या विषयाबद्दल आणखी एक संदर्भ या ठिकाणी महत्त्वपूर्ण ठरू शकतो. मित्रांनो, आपल्याला आठवत असेल, काही महिन्यांपूर्वी कुदळवाडीमध्ये मोठ्या प्रमाणावरती कारवाई करण्यात आली होती. एक ऐतिहासिक अतिक्रमण कारवाई त्या ठिकाणी करण्यात आली. त्यावेळी गावठाणातील मंदिरांना सुद्धा महानगरपालिका प्रशासनानं नोटिसा दिल्या होत्या. यावर भोसरीचे आमदार महेश लांडगे यांनी एक भूमिका घेतली. ती भूमिका निश्चितच स्वागतार्ह म्हणावी लागेल, कारण ते काय म्हटले की सदर गावांमध्ये या गावांचा समावेश महानगरपालिकेत होण्यापूर्वी आणि ग्रामपंचायत स्थापनेपासून किंवा त्यापूर्वीपासून असलेल्या मंदिरांना या सर्वांमधून अभय देण्यात यावं असा आग्रह त्यांनी धरला आणि त्यानुसार त्यांनी पाठपुरावा सुरू केला. त्यानंतर एखाद्याही मंदिराची साधी वीट सुद्धा हलली आहे असं ऐकिवात नाही.
असो, तूर्तास घारजाई माता मंदिराच्या मुद्द्यावरून जे कोणी राजकारण करू पाहतायत किंवा जे कोणी पत्रपंडित अशा पद्धतीच्या फेक नरेटिव्ह पसरवत आहेत, ती तथाकथित मंडळी या विकास आराखड्याचं वस्तुनिष्ठ पद्धतीने अवलोकन करतील आणि खरी वस्तुस्थिती पिंपरी चिंचवडकरांसमोर मांडतील अशी अपेक्षा करूया. पुन्हा भेटूया नवा मुद्दा घेऊन Mahaenews फॅक्ट चेकमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.